वापरण्याचं ते प्रमाण अधिक झालंय. तर अशा वेळेला लोक शस्त्राचा वापर करून दहशत माजवण्याचा प्रयत्न करतायत. तर अशा लोकांना तुम्ही आवाहन काय करणार? चष्मा काढायचे.
ॲक्च्युली
सर, तुमच्या हद्दीमध्ये जो काही Social मीडियावरती दहशत माजवण्याचा प्रयत्न झाला होता, तर त्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाला की त्या प्रकरणी आरोपी अटक आहे?
Social मीडियावर जे आरोपींनी त्यांचे काही जुने वादग्रस्त व्हिडिओ टाकले की त्यामध्ये त्यांनी हातात शस्त्र घेऊन व्हिडिओ टाकून जे काही सर्वसामान्य नागरिकांवर दहशत माजवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्या अनुषंगाने त्यांच्यावरती आम्ही सरकारतर्फे फिर्यादी होऊन त्यामध्ये वेगळा गुन्हा दाखल केलेला आहे. आणि सध्या आरोपी आम्ही परवाच्या घटनेमध्ये जे त्यांनी दहशत माजवली होती, इच्छामणी हॉटेलजवळ त्यांनी काय भांडणं केले होते आणि दहशत माजवली होती, त्या संदर्भानं गुन्हा दाखल आहे आणि त्यात ते आरोपी अटक केलेले आहेत, 5 आरोपी. आणि त्यातल्या विक्की हेल्मेट उर्फ विक्की गौतम सोनकांबळे आणि मुकेश महेंद्र साळवे या दोघांनी Social मीडियावरती जे काही शस्त्र हातात घेऊन दहशत माजवण्याचा प्रयत्न केला आहे, त्या संदर्भानं गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांना सुद्धा त्या गुन्ह्यात आम्ही अटक करण्याची तजवीज ठेवली आहे.
सर, दुसरं असं की गेल्या काही दिवसांपासून Social मीडियाचं
प्लॅटफॉर्म हा सर्वांना माहिती देण्यासाठी किंवा इतर माहितींची देवाणघेवाण करण्यासाठी चांगला आहे, परंतु त्याचा गैरवापर सुद्धा मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहे. काही जे लोक स्वतःच्या हे जे रील काढून काही शस्त्र हातात घेऊन काही कोणतरी दादा असल्याचं, दादागिरी करत असल्याचं जे रील टाकतात, तर ते चुकीचं आहे. काही लोक केक कापायसाठी तलवारीचा वापर करतात किंवा काही लोक स्वतःच्या हातात घेऊन लोकांना मी कोण खूप मोठा दादा आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करतात. मी त्या लोकांना सांगू इच्छितो, त्यांनी असे प्रकार बंद करावेत, अन्यथा त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करून त्यांच्यावर जास्तीत जास्त कडक कारवाई करण्याची साठी आम्ही ठोस पावलं उचललेली आहेत आणि त्यांच्यावर नक्कीच आम्ही ठोस कारवाई करून त्यांना जेलमध्ये टाकायचा आम्ही प्रयत्न करणार आहे.
अंदाजे यामध्ये या प्रकरणामध्ये किती दिवसांची शिक्षा होण्याची तरतूद असू शकते?
त्यामध्ये किमान 3 ते 5 वर्षापर्यंत शिक्षा होऊ शकते.
तर या लोकांना काय आव्हान आहे तुमचं?
माझं म्हणणं असं आहे की मी या दृष्टिकोनातून आवाहन करतो की कोणीही Social मीडियावर रील टाकताना कोणी लोकांच्या मनात दहशत निर्माण होईल अशा प्रकारे शस्त्र किंवा हात लोकांना दहशत होईल अशा प्रकारे कोणती रील टाकून असा वात्रटपणा करू नये, अन्यथा त्याला कायद्याच्या कचाट्यात अडकावे लागेल आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई 100% होणार.